जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
वीर धरणाची पाणी पातळी पाचशे एकोणऐंशी पॉईंट पासष्ट मीटर झाली असून धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. आज दिनांक चार आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता वीर धरणाच्या वरील भागातील नीरा देवघर धरण पंच्याण्णव पॉईंट एकोणपन्नास टक्के तर भाटघर धरण शंभर टक्के तर गुंजवणी धरण नव्वद टक्के भरलेले असल्यानं व या सर्व धरणातून विसर्ग पुन्हा वाढवल्यानं तसेच वीर धरणाच्या मुक्त पाणलोट क्षेत्रातून पाण्याची आवक जास्त असल्यानं वीर धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होतीये. त्यामुळे आज चार ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता वीर धरणाच्या सांडव्याद्वारे सुरू असलेल्या त्रेपन्न हजार आठशे सत्तेचाळीस क्युसेस एवढा विसर्ग वाढवून तो आता एकसष्ट हजार नऊशे तेवीस क्युसेस करण्यात आला आहे. पावसाचे प्रमाण व तीव्रता लक्षात घेता विसर्गामध्ये बदल करण्यात येईल. नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी. कोणतीही अनुचित घटना घडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधितांची राहील, असे आवाहन कार्यकारी अभियंता नीरा उजवा कालवा विभाग फलटण जिल्हा सातारा यांच्या वतीनं करण्यात आले आहे. तर दुसरीकडे उजनी धरणात देखील दौंड येथून येणाऱ्या विसर्गात पंच्याऐंशी हजार एकशे अठ्ठावीस क्युसेस इतकी मोठी वाढ झाली आहे. भीमा नदीमध्ये उजनी धरणातून आज सायंकाळी पाच वाजता वीस ते पंचवीस हजार क्युसेस विसर्ग सोडण्याचा निर्णय उजनी धरण प्रशासनाने घेतलाय. सध्या पंढरपुरात भीमा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. तर वीर धरणातून व उजनी धरणातून सोडलेला विसर्ग पंढरपुरात पोहोचताच भीमा नदी एक्क्याऐंशी हजार क्युसेसने प्रवाहित होणार आहे. त्यामुळे भीमा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ होणार आहे. नदीकाठच्या सखल भागात राहणाऱ्या नागरिकांनी मोठी दक्षता घेणं गरजेचं झालं आहे.